आपली मृणाल, विजयाचा गुलाल आपली मृणाल.
बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. विजयाचा गुलाल आपली मृणाल आणि वडगावची लेक जनतेतून थेट, ही दोन टॅगलाईन वडगावच्या गल्लीबोळात ऐकायला मिळते. वडगाव नगरपंचायतच्या 17 प्रभागात नगरसेवक पदाची आणि नगराध्यक्ष पदाची निवडणूक होती. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ॲडव्होकेट मृणाल गुलाबराव म्हाळसकर या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ वडगावचं ग्रामदैवत पोटोबा महाराज मंदिरात झालं.
इथे जो आपण वडगावकर माझ्या मायबाप जनतेचा प्रतिसाद पाहत आहात, हा जो प्रतिसाद आहे तो येत्या 2 तारखेला ते मतदान रूपी मला आशीर्वाद देऊन नक्कीच 3 तारखेला विजयाचा गुलाल उधळायला सेम डेला सेम ठिकाणी आम्ही येणार आहोत, एवढंच मी सांगू इच्छिते. आणि वडगाव नगरपंचायतीचा जो विकास आराखडा आहे त्याची ब्लू प्रिंट माझ्याकडे तयार आहे. तर हा जो जनतेने विश्वास दाखवणार आहे, तर येत्या 3 तारखेला तो तुम्हाला दिसणारच आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.